जरांगे पाटील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. नमस्कार जरांगे पाटीलजी, स्वागत आहे तुमचं लोकशाही मराठीमध्ये.
नमस्कार.
तुम्ही सुद्धा ऐकलं असेल लक्ष्मण हाके नेमकं काय म्हणाले. त्यांचं असं थेट म्हणणं आहे की गंभीर आरोप खरं तर तुमच्यावर करण्यात आलेले आहेत. तुम्ही मुंबईकडे कूच करताय कारण गणेशोत्सवात तुम्हाला दंगल घडवायची आहे असा हाकेंचा आरोप आहे.
नाही नाही, ते त्यांना महत्व नाहीये, त्यांना आम्ही महत्व पण देत नाही आणि देण्याचं गरज पण नाही. त्यांनी त्यांच्या समाजासाठी लढावं, आम्ही त्यांच्या सोबत आहेत, ST आरक्षणासाठी लढावं. परंतु हे त्यांना दोष देऊन उपयोग नाही. आम्ही त्यांना कधी विरोधक मानलं नाही, मानणार पण नाही. हे सगळं देवेंद्र फडणवीसचे शब्द आहे, हे देवेंद्र फडणवीसचं म्हणणं आहे आणि ते लोकांच्या तोंडावून ते ओढून घ्यायला लागले. देवेंद्र फडणवीसला दंगल करायची ही लोकात चर्चा होती, कारण ते ज्यावेळेस तिकडं अधिवेशनाला गेले त्यांच्या पक्षाचे सगळे ओबीसीचे लोक घेऊन, त्यांच्या पक्षाचे ओबीसीचे म्हणतो मी, सगळा ओबीसीचे लोकांनी आता फडणवीसांना ओळखलंय. त्यांच्या तोंडातून शब्द गेला देवेंद्र फडणवीसच्या, मी लढणार ओबीसीसाठी. मग मराठ्यांनी तुम्हाला सत्ता दिली, तुम्ही मराठ्यासाठी नाही लढणार का फडणवीस? लोकांच्या तोंडून तुमचे शब्द हे देवेंद्र फडणवीस वधून घ्यायला लागलेत. ही सत्य परिस्थिती आहे आणि या राज्यातल्या सगळ्या पक्षातल्या मराठ्यांना सुद्धा कळालंय, भाजपमधल्या मराठ्यांच्याही लक्षात आलंय देवेंद्र फडणवीस मराठ्यांविषयी किती चाल करायला लागलाय. देवेंद्र फडणवीस म्हणे की मी ओबीसीसाठी लढणार, मराठ्यासाठी का नाही लढणार बाबा? मराठ्यांनी तुला मतं नाही केले का? मराठ्यांचे लेकरं का तुला वाटोळं करायचं? सत्ता घेताना तुला मराठी लागते आणि आज लेकरा बाळांच्या कल्याणासाठी तो बोलत नाहीये, म्हणजे तू कसं वागणूक कशी? दुसरा त्याचा शब्द आहे की माझा रक्त, माझा डीएनए ओबीसीचा आहे. आधी म्हणत होता हिंदुत्वाच आहे, आता म्हणतो ओबीसीच आहे. ज्यावेळेस मराठी
जरांगेजी, तुम्ही मत मांडू शकता, मी तुम्हाला फक्त विनंती करते. राज्याचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, त्या पदाची आपण गरिमा ठेवूया. मुख्यमंत्री आहेत ते, तुम्हाला त्यांच्यावर टीका करायची तुम्ही थेट करू शकता, पण मला असं म्हणायचं आहे की मुख्यमंत्री पदावर असताना आपण थेट अरे तुरे न बोलण्यापेक्षा त्या पदाची एक गरिमा राखूया.
चला, तुमच्या शब्दाला मान देतो, त्यांनी सुद्धा इथून पुढे सभ्यपणानं वागावं, पण मी त्यांच्या पदाला अरे तुरे म्हणत नाही. मी मुख्यमंत्र्याला नाही बोलत, त्या नावाला बोलतोय, देवेंद्र फडणवीस नावाला. पण तरी नावाला तसं सभ्यता वागावं लागतं, जनतेशी वागावं लागतं. मराठ्यांचा द्वेष करून चालत नाही, धनगराचा, ओबीसीचा, दलितांचा, मुस्लिमांचा द्वेष करून चालत नाही. जो प्रमुख व्यक्ती बसलाय, त्यामुळं मी मुख्यमंत्री शब्दाला बोलत नाही. मुख्यमंत्री शब्दाची गरिमा मी राखतो, मी त्याच्या नावाला बोलतोय. पण हरकत नाही, तुमचा शब्द आम्ही, चला, मीडियाच्या बांधवांनी आम्हाला खूप साथ दिलेली, मीडियाचा शब्द मी सरकारपेक्षाही जास्त मानतो, त्याला इथून पुढे आता आवाजावं बोलतो, काही हरकत नाही. देवेंद्र फडणवीस साहेबांनी कधीही आमच्यावर गरळ ओकू नाही, ही फडणवीस साहेबांना माझी विनंती आहे. तुम्ही या राज्याचे मुख्यमंत्री आहेत, तुम्ही राज्याचे प्रमुख आहेत, तुम्हाला कधीतरी गरिमा असली पाहिजे, जाती जातीत वाद नाही लावायचे. तुम्ही काय बोलले फडणवीस साहेब, काय बोलले? तुम्ही बोलले मुंबईत मराठी येणार आहेत, पोलीस बघून घेतील. ही धमकी नाही?
हे षडयंत्र नाही, हे जाळपोळीचं लक्षण नाही. हे काय बोलायला लागलात तुम्ही? कशामुळे बोलायलात? आणि हे जे जाळपोळीचे शब्द दुसऱ्याच्या तोंडून यायला लागले, त्याच्या आमदाराच्या, कार्यकर्त्याच्या, त्यांच्या, त्याचं कारण ते की देवेंद्र फडणवीस साहेबांनीच त्यांना बोलायला लावलंय. ही देवेंद्र फडणवीस साहेबांची सगळ्यात मोठी चूक आहे. तुम्ही चॅलेंज करू नका मला फडणवीस साहेब, तुम्हाला सांगतो, तुम्ही मला चॅलेंज करू नका. मी इमानदार आहे, पोरा बाळासाठी लढतोय गरीबाच्या. मला वाटतं माझ्या गरिबांचे पोरं मोठे झाले पाहिजेत. तुम्हाला का वाटतं आमच्या पोरांचं वाटलं? मराठी सत्ता नाही दिली तुम्हाला? भाजपमधल्या पोरापुरींना मोठं नाही व्हायचं, सत्तेतल्या पोरापुरींना मोठं नाही व्हायचं, आमचे लेकरं बाळ आम्हाला मोठे नाही करायचे? गोरगरीब शेतकऱ्यांनी किती दिवस कष्ट करायचे? माथाडी कामगार आम्हीच, डबेवाले आम्हीच, हमाल्या आम्हीच करायच्या, कंपन्यात कामं आम्हीच करायचे, एसटीचे ड्रायव्हर कंडक्टर आम्हीच, टपऱ्या आम्हीच चालवायच्या, हॉटेल आम्हीच चालवायचे, गरीब किराणा दुकानं आम्हीच चालवायचे. गरीब गुरीब आम्ही तेल मीठ खाऊन आमचे लेकरं बाळ मोठे करतो, कष्ट करतो, भाजी भाकरी खाऊन आमचे लेकरं बाळ आम्ही मोठे करतो. फडणवीस साहेब, का तुम्ही उलाटलात आमच्या लेकरावर? काय केलं तुम्हाला आमच्या लेकरानं? चला, लोकशाहीच्या या चॅनलच्या माध्यमातून माझं आव्हान आहे फडणवीस साहेबाला, का बरं तुम्ही एवढी गरळ वागता? का बरं आमच्या लेकी बाळींना मारलं तुम्ही आंतरवालीतल्या? शांततेत बसलो नाही आम्ही, लोकशाही पाळली नाही आम्ही, आम्ही संकेत पाळले नाहीत, सगळे लोकशाहीचे नियम पाळले नाहीत. सगळ्या निकषाला धरून शांततेत ताई आम्ही आंदोलन केलंय. देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांच्या मनात आमच्या मराठ्यांविषयी खूप द्वेष आहे बघा, त्यांनी द्वेष सोडावा सोडावा. लोकशाहीच्या माध्यमातून फडणवीस साहेबांना माझं आव्हान आहे आणि तुमच्या शब्दाला मान दिला.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की लक्ष्मण हाके.